एक इंच देखील हद्द वाढलेली नाही, पण लोकसंख्या मात्र त्या पटीने वाढत गेलेली आहे.
मग असं समस्यांचा डोंगर ज्यांच्या माथ्यावर आहे त्यात आम्ही जाऊ का असं तुम्हाला वाटतंय का?
कोल्हापूरच्या विकासाला कुठेतरी अडथळा आणण्याचा प्रयत्न यामुळे होत आहे.
उगाच त्यांना वाटतं म्हणून हद्दवाढ करायची का?
कोणतं जर रोल मॉडेल तुमच्यासमोर ठेवलं तर तुम्ही निश्चित त्याचा विचार कराल.
कोल्हापूरमध्ये टू व्हीलरवरून फिरायला गेलं तर पाठीला कमरपट्टा बांधून फिरावं लागतं अशी परिस्थिती आहे.
कोल्हापूरच्या विकासासाठी कुठेतरी लोकप्रतिनिधी कमी पडतात असं वाटतंय.
की इथं आमचं आमचं कुत्रा खात नाही आणि तुम्ही ग्रामीण जनतेला आमचं कशाला घेताय? मग अशा घोटाळबाज महानगरपालिकेत आम्ही जायचं का? हद्दवाढ करा म्हणणारे लोक का हद्दवाढ मागतात याचं कारण स्पष्ट करत नाहीत.
वडणगावचे माजी सरपंच सचिन चौगुले सर आपल्यासोबत आहेत. नेमके त्यांच्याशी आपण बोलणार आहोत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, सध्या हद्दवाढीचा मुद्दा आहे जो जोर धरू लागलेला आहे. शहरी भागात हद्दवाढ हवी अशी अनेक नेते आता मागणी करत आहेत, पण ग्रामीण भागात मला विरोध होताना दिसत आहे. नेमकी त्यामागचं कारण काय?
नाही, हद्दवाढ करा म्हणणारे लोक का हद्दवाढ मागतात याचं कारण स्पष्ट करत नाहीत. हद्दवाढमुळे ग्रामीण जनतेचा, ग्रामीण भागाचा काय विकास होणार आहे हे सांगत नाहीत. त्यांच्याकडे कुठला रोडमॅप नाही, त्यांच्याकडे कुठलं व्हिजन नाही, त्यांच्याकडे कुठलं फ्युचर प्लॅनिंग नाही. उगाच त्यांना वाटतं म्हणून हद्दवाढ करायची का? मुळात ग्रामीण जनता आपापल्या अर्थव्यवस्थेमध्ये, आपापल्या ग्रामपंचायत प्रशासनाखाली अतिशय सुखात आणि समाधानात नांदते. या ठिकाणी मला वडणग्याचं उदाहरण द्यायचं तर 15 वित्त आम्हाला 1 कोटी रुपये मिळतात. आम्हाला जनसुविधा, नागरिक सुविधा, 30-54, 50-54, ब वर्ग तीर्थक्षेत्र किंवा क वर्ग तीर्थक्षेत्र असेल किंवा आमदार फंड, खासदार फंड, प्रचंड पैसा येतो. वडणग्याचं सांगायचं झालं तर ब वर्ग तीर्थक्षेत्र मंजूर मी सरपंच असताना केलं होतं, त्यातून 5 कोटीची कामं आता सुरू आहेत. जलजीवन मिशन मी सरपंच असताना मंजूर केलं, त्यातून 3.5 कोटीची कामं सुरू आहेत. आणि शिवाय आमदारांचा आणि खासदारांचा फंड मिळून जवळजवळ 10 कोटीची कामं वडणग्यात सुरू आहेत. आणि नगरपालिका काय सांगते की 18 गावच्या विकासासाठी आम्ही 3 कोटी देतो. अरे एका वडणग्यात 10 कोटीची कामं एका वर्षात होत असतील तर तुम्ही 3 कोटी देऊन एवढ्या मोठ्या भागाचा विकास कसा करणार? तुमच्याकडे व्हिजन काय? काही नाही. आणि त्यामुळे आम्ही आमच्या ठिकाणी समाधानी आणि अतिशय चांगल्या पद्धतीने चालले. या ठिकाणी आमच्या ग्रामीण भागामध्ये 700 लोक मतांच्या पाठीमागे आणि 1000 लोकांच्या पाठीमागे एक लोकप्रतिनिधी काम करतो. शहरी भागात बरोबर विरोधाभास याची आहे. त्या ठिकाणी 5,000 ते 6,000 मतांच्या पाठीमागे 7,000 ते 8,000 लोकसंख्येच्या पाठीमागं एक नगरसेवक काम करतो. मग सोयी कोण देणार चांगल्या? जो कमी लोकांना देणार तो का जास्त लोकांना? या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने रहिवासी दाखले असतील किंवा पंचायतच्या बऱ्याच असेसमेंट असतील, जे काही कागद आहेत, जन्ममृत्यू ज्या नोंदी असतील, विवाह नोंदी असतील, अगदी काही मिनिटात मिळतात, घरपोच मिळतात. नगरपालिकेला ते होणार आहे का? त्यामुळे निश्चित या ठिकाणी आमच्या सेवा सुविधावर परिणाम होणार आहे. त्यामुळे आम्हाला नगरपालिका आम्हाला जायचं नाही. आम्ही आमच्या गड्या आपला गावभर आम्ही ग्रामीण भागामधून समाधानी आहोत.
गेल्या 53 वर्षापासून कोल्हापूरची हद्दवाढ झालेली नाही, एक इंच देखील हद्द वाढलेली नाही, पण लोकसंख्या मात्र त्या पटीने वाढत गेलेली आहे. ग्रामीण भागातील लोक असतील यांचा देखील म्हणजे कोल्हापुरात रहदारी असेल किंवा सोयी सुविधा असतील यांचा मोठा वाटा त्यामुळे ते घेत असतात. पण हद्दवाढीसाठी मात्र कुठेतरी विरोध आहे. कोल्हापूरच्या विकासाला कुठेतरी अडथळा आणण्याचा प्रयत्न यामुळे होत आहे असं जे नागरिक आहेत त्यांचे म्हणणं आहे.
कोल्हापूरचा शाश्वत विकास झाला असता, जसा पुण्याचा झाला, जसा पिंपरी चिंचवड झाला, तर निश्चित आजूबाजूचे खेडे आम्ही जातो म्हटले असतील, पण तो झालेला नाही. कोल्हापूरची दुरावस्था अतिशय वाईट आहे. कोल्हापूरमध्ये टू व्हीलरवरून फिरायला गेलं तर पाठीला कमरपट्टा बांधून फिरावं लागतं, अशी परिस्थिती आहे. मग अशा शहरामध्ये आम्ही जायचं का? कचऱ्याची फार दुरावस्था आहे. तुम्ही डम्पिंग ग्राउंड बघताय, डोंगरच्या डोंगे डम्पिंग ग्राउंडमध्ये उभा राहिले आहेत, त्याची विल्हेवाट लागत नाही. सांडपाणी जे झाले थेट पंचगंगा नदीत मिसळते, त्याचं त्या ठिकाणी नियोजन नाही. मग असं समस्यांचा डोंगर ज्यांच्या माथ्यावर आहे त्यात आम्ही जाऊ का, असं तुम्हाला वाटतंय का? म्हणून आमचा विरोध आहे. आम्ही सक्षम आहोत ना, आम्ही आमचा कचरा व्यवस्थापन व्यवस्थित करतो, आम्ही सांडपाण्याचा व्यवस्थापन आम्ही आमचा व्यवस्थित करतो, आम्ही नदीपर्यंत जाऊ देत नाही पाणी, तुम्ही बघू शकता. मग अशा पद्धतीने आम्ही त्यांच्या जाऊन आम्हाला काय देणार आहेत ते? उलट आम्हाला पण त्याच समस्येच्या घरात उघडू पाहतायत का? या ठिकाणी दररोज एक पेपरमध्ये तुम्ही पाहताय की किंवा तुमच्या न्यूज चॅनलमध्ये पाहताय आपण की दररोज एक घोटाळ्याची बातमी या ठिकाणी प्रसिद्ध होते. मग अशा घोटाळाबाज महानगरपालिकेत आम्ही जायचं का? म्हणून आमचा तीव्र विरोध आहे.
एकंदरीत पाहिलं दादा, तुम्ही ग्रामीण भागात सांगितलं, तुम्ही सांगितलं की आम्ही निधीत काढला, मग कोल्हापूरच्या विकासासाठी कुठेतरी लोकप्रतिनिधी कमी पडतात असं वाटतंय?
निश्चित या ठिकाणी चांगली संधी लोकप्रतिनिधी नव्हती. कोल्हापूरचा विकास करण्यासाठी धडपड करायला पाहिजे होती, त्या पद्धतीत झालेली नाही. कोल्हापूरच्या ठिकाणी अखंड भारतवर्षामध्ये अतिशय म्हणजे श्रद्धास्थान असणारं 3.5 शक्तिपीठ एक महालक्ष्मी मंदिर आहे, त्याचा विकास व्हायला पाहिजे होता. या ठिकाणी पर्यटक जर आले तर त्या स्त्री पर्यटकांना मुतारी सुद्धा उपलब्ध नाही आहे, 2-2 3-3 किलोमीटर भ्रमंती करायला लागते, अशी वाईट अवस्था आहे. या ठिकाणी ज्योतिबाचं देवस्थान आहे, त्या हिशोबाने विकास व्हायला पाहिजे, काही झालेलं नाही. या ठिकाणी ते जे हद्दवाढ मागतायत त्यातही काही लोकांनी या ठिकाणी 56 वर्षामध्ये नगरपालिकेत काम केलं आहे, त्यांनी काय केलं मग? हा या निमित्तानं प्रश्न आहे. आणि माझं तर विनंती हद्दवाढ करू म्हणणाऱ्या कृती समितीला की पहिल्यांदा तुम्ही हद्दवाढ करण्यापेक्षा कोल्हापूरच्या विकासासाठी झगडा, विकास करा आणि मग आम्ही आकर्षित झालो तर निश्चित येऊ.
मग आता नेमका तुमचा जो म्हणजे विरोध आहे हा हद्दवाढला आहे की कोणतं जर रोल मॉडेल तुमच्यासमोर ठेवलं तर तुम्ही निश्चित त्याचा विचार कराल?
मी तुम्हाला पहिल्यापासून तेच सांगतोय की शाश्वत असं काही नगरपालिकेकडे दिसत नाही, कुठला रोड मॅप नाही, कुठला प्लॅन नाही. हद्दवाढीला आमचा विरोध आहेच. मुळात काय विषय, आमची ग्रामीण संस्कृती आहे. वडणग्याचं उदाहरण द्यायचं झालं तर जवळजवळ 950 हेक्टर कार्यक्षेत्र आमचं आहे. 950 हेक्टरमध्ये 100 हेक्टरचं गावठाण असेल, उरलेलं 850 हेक्टर शेत जमीन आहे. काय झाले कोल्हापूर महानगरपालिका हद्दीत बघितले तुम्ही की शेतकऱ्यांच्या शेतीवरती आरक्षण टाकून ती शेती पुन्हा त्याच कारभारी नगरसेवकांनी कमी मोबदल्यात घ्यायची आणि पुन्हा त्यावर आरक्षण उठवून ते प्लॉटिंग पाडून विकायचं किंवा कमर्शियल कॉम्प्लेक्स करायच्या. ही पद्धत इथे येणार आहे आणि आमचा मुळशी पॅटर्न होणार आहे. लांबचं राहू दे, आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचं उदाहरण सांगतो. चांगल्या हेतून दिग्विजय खानविलकरांनी त्या ठिकाणी गिरोलीला पर्यटन क्षेत्राचा दर्जा दिला आणि कोल्हापुरात सगळ्या उद्योजकांनी, सगळ्या डॉक्टरांनी त्या ठिकाणी फार्म हाऊससाठी जागा घेतल्या आणि मूळ मालक जो शेतकरी होता तर त्या फार्म हाऊसवर वॉचमन म्हणून काम करतोय. म्हणजे अशा अवस्था आमची होणार आहे. आम्हाला ग्रामीण जनतेला पैशाचा विनियोग करायची अक्कल नाही, अगदी मी प्रांजळपणे कबूल करतो. पैसाला काय करणार आम्ही? पहिलं गाडी घे, बंगला बांध, सगळे पैसे संपून जाणार आणि उदरनिर्वाहाचं काय काहीच नाही. आमचे ह्या शेती पोटं चालतात ना. आमचं कितीतरी लोक आता या ठिकाणी पशुसंवर्धन आमचं खूप मोठं आहे. आमच्या 16 डेरे आहेत, 16 डेरे तर जवळजवळ 5000 लिटरपेक्षा जास्त दूध संकलन दररोज होते. ह्या सगळ्या व्यवसायावर या ठिकाणी घाला पडणार आहे आणि लोक निरुद्योगी होणार आहेत आणि व्यसनाकडे वळणार आहेत. त्यामुळे आम्हाला हद्दवाढ नको.
म्हणजे आता एकंदरीत शहरी भागातले लोक आता हद्दवाढ सुटून बसले आहेत, ग्रामीणमधले हद्दवाढ नको यासाठी आता सध्या दोन्ही प्रयत्न चालू आहेत. महासंघर्ष कुठेतरी मिटावा यासाठी काही मध्यमार्गाने समन्वय बैठक वगैरे असं काय प्रयत्न सध्या चालू आहेत का?
निश्चित आम्ही या ठिकाणी आमची बाजू पालकमंत्र्यांकडे मांडलेली आहे, त्या दोन्ही विभागाच्या आमदारांच्याकडे मांडलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये कलेक्टर आणि आयुक्तांनी भेटणार आहोत आणि जर एकत्र बसून चर्चा केली तर संघर्ष होणार आहे. मुळात काय विषय आहे की कोणी कोण मागे घेणार नाही आणि समोरासमोर संघर्ष करण्यापेक्षा आम्ही आमचं व्यासपीठ वापरतोय, ते त्यांचे व्यासपीठ वापरतायत. माझं अजून दुसरं एक असं सांगणं आहे की हद्दवाढ करा म्हणणाऱ्यांच्यापैकी सध्या कोणी लोकप्रतिनिधी नाही, पण हद्दवाढ नको म्हणणारे बहुतांशी लोक ही लोकप्रतिनिधी आहेत. सगळ्या गावचे सरपंच आहेत, उपसरपंच आहेत, ग्रामपंचायत सदस्य आहेत. म्हणजे ज्यांना जनाधार आहे, जे लोकातून निवडून आले ते लोक हद्दवाढ नको म्हणतात आणि जे हद्दवाढ पाहिजे म्हणतात त्यात कोणी लोकप्रतिनिधी नाही. ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे जनाधार नसणाऱ्या लोकांनी काहीतरी करा म्हणणं आणि ते स्वीकारणं हे पण या ठिकाणी ठरवायला पाहिजे प्रशासनानं.
पण त्याच लोकांचं असं म्हणणं आहे की हद्दवाढ जी आहे लोकप्रतिनिधी नको आहे, पण लोकांना मात्र हद्दवाढ हवी आहे.
आता ग्राउंड रिपोर्ट तुम्ही करतायच, ग्राउंड रिपोर्ट तुम्ही घ्या माहिती. इव्हन दो माझं असं म्हणणं आहे की हाच रिपोर्ट तुम्ही शहरात पण करा आणि शहरात सामान्य जनतेला विचारा मला हद्दवाढ पाहिजे का, ते सांगतील तुम्हाला की इथं आमचं आमचं कुत्रा खात नाही आणि तुम्ही ग्रामीण जनतेला आमच्या कशाला घेताय. त्याही लोकांना नको हद्दवाढ, त्यांच्या सोयीसुविधा उपलब्ध नाहीत, त्यांना त्या ठिकाणी त्रास होतोय, त्यांना त्या ठिकाणी आवश्यक सुविधा मिळत नाहीत, त्यामुळे ते कशाला मागतील हद्दवाढ? ते म्हणतात हद्दवाढ करू नका, आम्हाला पहिला सुविधा, मग हद्दवाढीचा विचार करा.